नमस्कार मंडळी, कसे आहात? खूप महिन्यांनी फायनली आम्हाला सनलाईट दिसलाय. खूप छान वातावरण होतं. पार्कमध्ये यायचा प्लॅन केला आणि खूप लोकं पण दिसत होते, त्याच्यामुळे जरा बरं वाटलं. डेलाईट सेविंग झालं आहे आज, म्हणजे आज आम्ही एका तासाने पुढे गेलो आहे. इथे दोन वेळा डेलाईट सेविंग होतं, एकदा स्प्रिंग सुरू झाल्यावर आणि एकदा विंटर सुरू झाल्यावर. विंटरमध्ये आपण एक तास मागे जातो, स्प्रिंगमध्ये एक तास पुढे येतो. आज आम्ही इथे पिकनिकचा प्लॅन केला आहे. इडली सांबार चटणीचा बेत आहे. एक तासाने आज पुढे गेल्यामुळे आम्हाला एक तास कमी मिळतोय, परंतु फायनली वेदर चांगलं आहे, त्याच्यामुळे अरिनला पण फ्रेंडसोबत खेळायला मिळतंय. He is very happy. इथे एक्सरसाइज एरियासुद्धा आहे, जिथे जाऊन आपण एक्सरसाइज करू शकतो. इथे आपल्याला कुठल्याही प्रकारची फी नाही आहे. हे सगळे पार्क्स टाउनशिपकडनं आपल्याला प्रोव्हाइड केले जातात. मेन म्हणजे लोकंसुद्धा याची एवढीच छान काळजी घेतात. इथे कोणीही कचरा टाकत नाही, पसारा करत नाही. आता स्प्रिंग सुरू होतोय म्हणून त्यांची फील्ड प्रिपरेशनसुद्धा सुरू झाली आहे. आता वेगवेगळे क्लब्स इथे सुरू होतील. बास्केटबॉल, सॉकर, टे टेनिस, लहान मुलं त्यात पार्टिसिपेट करतील आणि हे सगळं त्या छान हिरवगार दिसेल एकदा उन्हाळा सुरू झाल्यावर. तर येस, असा होता आमचा आजचा पार्कमधला दिवस.